Bhoomiputra News, वास्तव बातमी.
उत्तर प्रदेशातील कानपूर आणि राजस्थानमधील अजमेरनंतर आता महाराष्ट्रातील सोलापूरमध्येही मालगाडी उलटवण्याचा कट उघडकीस आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी स्थानकापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या रेल्वे रुळावर सिमेंटचा मोठा दगड सापडला आहे. लोको पायलटच्या सतर्कतेमुळे हा अपघात टळला. या प्रकरणी रेल्वेच्या वरिष्ठ विभाग अभियंत्यांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी रेल्वे स्थानकापासून पूर्वेला 700 मीटर अंतरावर सिग्नल पॉईंटजवळ रेल्वे रुळावर मोठा सिमेंटचा दगड ठेवून अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी वरिष्ठ विभाग अभियंता कुंदन कुमार यांनी अज्ञात आरोपी विरोधात फिर्याद दिली. रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 8:30च्या सुमारास कुर्डवाडी रेल्वे स्थानकापासून 700 मीटर अंतरावर पूर्व दिशेला असलेल्या ट्रॅकवर अज्ञात व्यक्तीने सिमेंटचा मोठा दगड ठेवला. लोको पायलट रिया शेख आणि जेई उमेश इलेक्ट्रिक रेल्वेच्या ओव्हरहेड वायर्सच्या देखभालीसाठी टॉवर वॅगनला सोलापूर येथून कुर्डवाडीला घेऊन येत होते. त्यांनी रुळावर दगड पाहिल्यानंतर 200 मीटर आधीच मालगाडी थांबवली आणि रेल्वे अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.